सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरात प्रचंड असं नुकसान देखील झालं. अ, काही लोकांचं असं म्हणणं आहे की हा जो पूर आला होता तो शंभर वर्षापूर्वी आला होता आणि त्यानंतर आता पाहायला मिळतो, परंतु अ, आला होता का नव्हता हे अ, माहीत नाही. परंतु आपल्यासोबत ज्यांनी अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहेत, अनेक महापूर, अ, या नदीची स्थिती देखील पाहिलेली आहे, असे वयस्कर मंडळी आपल्यासोबत आहेत. तर मामा, काय नाव आहे आणि काय कसा पूर आलाय, काय कधी आला होता कसा?
असा कधी पूर आलाच नाही माझ्या ह्याच्या आयुष्यात तरी. माझं बी वय आता त्र्याऐंशी आहे, पण पूर कधीच आलं मी बघितला नाही.
कधीच आला नव्हता?
हां हां.
केवढा पूर आला होता तरी या गावात?
गावात थोडा आलं की आता इथं आत्तापर्यंत थोडंच पूर आलं ते बारकं बारकं, पण इतकं पाणी पण कधीच आलं नाही.
आता काय जणांचं असं म्हणणं आहे की शंभर वर्षापूर्वी असा पूर आला होता. काय तुमच्या आई वडील असतील किंवा आजोबा असतील तर त्यांनी सांगितलं होतं का असं काय?
का काय काय नाही सांगायला.
नाही नाही सांगितलंच नाही. मी आता समजेच्या आधीच आहे, सांगितलं.
ती बी त- माझ्या बी अगोदरच आहे ती, त्यांना बी माहिती आहे.
मग अ, तुमचं आता वय त्र्याऐंशी, तर बहात्तरचा दुष्काळ कसा होता?
बहात्तरचा दुष्काळ भयानक होता, बहात्तरचा दुष्काळ.
ते कसला होता, कोरडा होता की ओला होता?
कोर कोरडा होता, कोरडा.
बरं बरं बरं. मग त्यात कसं जगलो, कसं तरलाव?
शासनाची कामं निघाली त्याच्यावर जगलो आम्ही.
अ, तुमचं वय किती आहे? का कधी बघितलं होता पूर्वी?
नाही, असला पूर कधीच पाहिला नाही. माझं वय एक्क्याऐंशी आहे.
कधी अ, व- आता ही शंभर वर्षापूर्वी आला होता म्हणतात, असं काय?
नाही, काय नाही नाही नाही, कधीच असं पूरच कधी आलेला नाही.
आणि असं नुकसान कधी झालं होतं का?
कधीच नाही असं एवढं नुकसान. शेतीचंच भयंकर नुकसान झालं आहे.
आता अ, ह्या नदीचं जे पाणी आहे ते इथपर्यंत आलं, यातून कसं बाहेर पडला हो तुम्ही?
आम बाहेर पडलो म्हणजे आम्ही वर होतो, ही खाली यायची.
ते धुवून खाली आम्ही खाली होतो.
अ, तुम्ही आता बहात्तरचा दुष्काळ बहात्तरचा दुष्काळ बघितला असेल तर कसा होता तो?
बैल कामानं कामाला जाऊन खाल्लं सडकनी हे तळी टाकून काय खाल्लं, बारबाड खाल्लं, फिंदा त्या कासल्याच्या भाकरी खाल्ल्या, कासल्याच्या बियाच्या करून काय करायचं.
बरबाड्याच्या हे खाल्ले. बरबडा म्हणजे काय होता नेमकं?
बारबाडा म्हणजे वनस्पतीच्या आधी बारबाडा उगं येत होतं, त्याला बी यायचं बारकं ता आपलं शाबुदाणे ते बडविलं की भोगा होत होतं, त्यातलं बी खायचं दळून.
वनस्पती वनस्पती आहे त्याला बे येते, ते बे काढायचे आणि त्याचे भाकऱ्या बनवून खायच्या.
काय खायचं काय करायचं, असलं समजा झाली परिस्थिती. ह्या आता तर म्हणजे येडजवळ झालं.
कोरडा होता, हे ओला दुष्काळ.
सीताफळ आपलंच आहे ते गेलेलं.
आणि हे ते बहात्तरचा दुष्काळ का- काय काम करत होत मग? दिवसभर कष्टाचं काम असेल त्यावेळेस.
हां, तळी टाकायची, खडकं वर वाहायची, टोपली ही खांदायचं व्हायचं टाकायची, सडकं व्हायची, कुठं सडकावर गाडी घेऊन जायची, सडकावर पिंड ती खडूक वाचायचा नेऊन असलं होतं.
आता मग हे इतकं मोठं कष्टाचं काम होतं, तर मग हे एवढ्यात पोट भरत होतं का? आता ते
कुठलं भरायला एक एक टायमाला खायचं, एक टायमाला नाही नसायचं, असं व्हायचं. आणि कुठलं खायला नाही मिळायला, हां मिळत नव्हतं.
किंवा कष्ट करून करून हाताच्या असं म्हणजे हात यांचं फ्रॅक्चर झालं ते कष्ट
हे हातसुद्धा असं नव्हतं काय दुमतं समजा हात वाकडं.
काय काम असायचं नेमकं?
बैलगाडी समजीन, बैलगाडी शेती करायची समजी आपली, आम्ही पहिलं करीत होतो.
खडे व्हायचे.
आता ही तळी वाहिली, ही समजा वाहिली, काय त्याचा उपयोग आहे का आता? आणि हे आता लुस्कानी पिंदा ही असली
आता तुमचे त्यावेळेस आई वडील वगैरे काय काय हां काय काम करायचे?
होती आई वडील आई वडील आई वडील बी तळ तळी टाकू लागायची, ही टाकू लागायची, आम्ही तळी टाकू लागायचं. कोण खडकावर गाडीवर जायचं, आईन बाप आणि मी खडकाच्या गाडीवर जात होतो. आपलं बैलगाडी होती, त्याच्यावर आपलं बैलासना मग कुठलं तेवढं जिकायचं काम करायचं आणि तेवढंच वैरण कुठनं तर आणायचं जाऊन विकत.
आता त्या काळी कसं असायचं पूर्वी, अ, मु- कुटुंब मोठे असायचे, पाच पाच लेकरं किंवा दहा दहा असायचे, तर ते एवढ
हा मोठं होय, आम्ही चौघजण भाऊ भाऊ होतो, चौघजण भाऊ. ही आमचं चौघाचंच आहे, ही आता सारा पाहिजे.
आता ते दुष्काळ बी भयानक होता, तर हे कुटुंबाचं कशी पोट भरत होते?
काय करायचं, असंच भरलं आणि काय करतो आता, काय इलाज आहे का कुठला? तवा असं आणील तेवढं मका जायची, अनगरनं आणायची आणि खायची इथं आणून वैशी अनगरनं मका मिळत होती तवा.
काय जण असं सांगतात की त्या काळी हमाली देखील करायची, एक एक किंड.
हमाली केल्या समजा केलं, काय बी केली हमाली केल्या, कोण काय हमाली करत होतं, कोण कसं काय करत होतं, कोण तळी टाकून खायचं, कोण कसे काय एक करत होतं काय.
तुम्ही काय सांगाल, काय बघितलं दुष्काळी असं का?
हां
दुष्काळात तळ्याला पाणी, ह्या तळ्यात माती टाकली इथले तर आम्ही परातीनं अशा मोठ्या मोठ्या.
हां इथल्या तळ्याने
किती रोजगार मिळाला ते?
काय रोजगाराचं आम्हाला काय एवढी काय सुकडी खायचं.
काय रुपया नाही तर रुपयाला सुद्धा कमी होते, सुकडी खायची तळ्याची, काय होतं
हां, काय नव्हतं
खा जेवण वगैरे काय असायचं?
जेवण काय ते रेशनचं ते इलू मिलू ही पुन्हा येत होतं, सुकडी यायची, सुकडीवर ही व्हायचं.
जेवण. हां
आता ही बरबडा आणि
बरबाडा सुद्धा खाल्लं खाल्ले ह्यानं सुद्धा खाल्लेले बरबाडानं कसले.
बरबडा कसल्याही होतं. हां, खाल्ले ते
ती काय करत होती नेमकं त्याचं?
वरबडून आणायचं बरबड्याचं असं, आणि ते बारीक करून त्याचं पीठ दळून आणायचं बुसकाट उपणून.
त्या काळी महिला घरीच जात्यावर आपलं बनवत असतील,
हां जात्यावर जात्यावरच होतं पहिले.
हां, दळीत होते. हां,
हां पाठीपासून जात्यावरच दळायची ती
पहाटेपासूनच तयारी.
मकाच्या कन्या.
मक्याच्या कन्या खायच्या, काय खायचं, तिथं सुकडी खायची, असलं समजा दिवस पाळलं पार, काय करायचं.
ते विचका वगैरे काय तर खात.
इसका नाही खाल्ला, इसका खाल्ला नाही, इसका जनावरला तेव्हा इसका जनावरला इसका फिसका.
इचका नाही, इचका खायचं नव्हतं, कासल्या होत्या.
आता लय गवतं झाली माजली अशी एवढी टकोरी ती पडकं राहणं.
आता ते दुष्काळ अं, बरा वाटतोय की ह्या आता काल आलेला महापुरात?
हां हे महापूर तर निघा बाद आहे, महापुरानं काय समजा निकाल लावला समजा, महापुरानं काय ठेवलं नाही त्यानं कसं. आता काय महापुरानं आता काय साधं ठेवलं काय सांगा. समजा वाटोळी केलं समजा ग घरं दारं शेती बी वाटोळी केली, आणि बाग बी गेली समजी पाक दर ह्याची सीताफळाची अशी अशी बाबा ही आहे ती.
काय ठेवलं
तुम्ही आता फोटो घेतलाय सीताफळाचा.
आता ते दुष्काळात तसले तुम्ही काम केलं, मग शेती परत कशी बागायत केली?
काय अशी नव बागायत केली आपली, कष्ट करू करून करून हिर पाडली, ही ही केली फिंदा वरचीवर वरचीवर एक एक जुनी एक हिरवी होती, त्या जुन्या हिरवीनं आपलं वरचीवर वरचीवर वाढलंच वरचीवर. आणि हे ना लुस्कानी आता ही काय करता.
पूर्वी पण असं काय काम म्हणजे कामच कष्टाचंच काम जास्त असायचं.
हा कष्टाचंच काम आहे, कष्टाचे काय नाही, निके कष्टच काही नाही कडे बसणं, काय दुसरं काही नाही. मोठा तर पहिल्या होत्या नन मग लाईट कुठली जाऊ मोठा होत्या, मोठा हाणायची आणि हे काढायचं.
ते पाणी कसं काढत होते विहिरीतलं?
हां, हिरीला मोठ्याला काढायचं होतं चार बैलांना, मागं चारायची ती मोठा भरायची आणि रेचवायची आणि फिंदा एक जण दार धरायची.
कधी तयारी सुरू असायची ते पाणी काढायची, किती वाजल्यापासून?
सकाळ तांबडं फुटल्यापासून दिवस उगवायला ही मोठा धरायची आणि दिवस मळताना सोडायच्या, दोपारा सोडायची, निहरीला सोडायची भाकर खायला. मोठा ही समजा सोडल्या हाणल्या, काय करायचं आता, काय उपयोग नाही हो.
आता शेती कशी तुम्ही डेव्हलप केली किंवा कशी सुधारली, बागायती कशी केली?
बागायत केली आता अशी कष्टानंच केली,
बागायती काय अशीच कष्ट करून, बँकेचं काय मी नाही ना, पण कर्ज नाही, आम्ही कामाला जाऊनच हे केलेलं.
हां कष्ट करूनच केलं आपलं. बँकेचं काय काढून काय ह्याचं काय.
आता काय नदीचं डीपी सगळं गेलं, पोल गेलं, आता शेत शेतीतसुद्धा आता काही करता येत नाही.
हां हां पोल गेलं परंतु पाक.
आपण जर पाहिलं तर जो एकोणीसशे बहात्तर साली जो कोरडा दुष्काळ पडला होता, या दुष्काळात ही वयस्कर मंडळी होती आणि यांनी मिळेल ते काम केलं, प्रचंड असं कष्टाचं काम केलं, अ, मिळेल ते खाल्लं.
हां कष्टाचं काम.
अ, आताच्या काळात जे जनावरं किंवा शेळ्या जे झाडपाला खातात ते झाडपाला खाऊन यांनी दिवस काढला आणि कष्टाचं काम करत करत यांनी शेती आपली डेव्हलप केली आणि तिला बागायत केलं. आणि बागायती केली असताना यावर उ- उदरनिर्वाह सुरू असताना आणि जो आत्ता महापूर आला आहे सीना नदीला, त्यामध्ये या शेतीचं प्रचंड असं नुकसान झालं आणि होत्याचं नव्हतं झालं. अ, अपरिमित असं नुकसान या महापुरानं केलेलं आहे. आणि जो दुष्काळ आहे तो बरा होता म्हणतात एकोणीसशे बहात्तरचा, परंतु आत्ताचा जो दुष्काळ आहे एकदम भयानक आहे किंवा हे हा महापूर आला तो भयानक आहे. यानं सर्व असं परि अ, कधी न भरून येणारं नुकसान केलं असल्याचं या वयस्कर मंडळींचा म्हणणं आहे.
हम्म.
बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.